Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर 2 ते 3 दिवसानंतर आज ब्लॉग येतोय. तर आता बघा 8 वाजले, तर माझ्या अजून स्वयंपाकाला काय सुरुवात नाही, फक्त भात ठेवलाय आणि इकडे दोघं बसलेत
अभ्यास करत.
होमवर्क करत. तर आता मी करते स्वयंपाक. आता भाज्या आणायला गेलेले, फ्रूट्स आणले, दाखवते तुम्हाला, त्यामुळे मला लेट झालाय. तर भाज्या आणली ती तशीच आहे. आता करायची मला पावट्याची आमटी. तर चला कंटिन्यू करा, आपण फास्ट फास्ट करूया स्वयंपाक. तर मी भाजी आणायला गेलेले 6:30 वाजता, खूप लेट गेले कारण काल मला परवा दिवशी मी बाहेर गेलेले, त्याच्यामुळं खूप म्हणजे असं थकवा आल्यासारखं झालेलं आणि आधीला पण बरं नव्हतं, त्याला ताप वगैरे येत होता, त्यामुळे आम्ही दोघं पण दुपारी झोपलो होतो. डायरेक्ट 6 वाजताच उठले मी. त्याच्यानंतर घरातलं झाडू वगैरे आवडला, तोपर्यंत 6:30ला लगेच आराध्या आली स्कूलवरून आणि मग त्याच्यानंतर लगेच मी गेले तिला घेऊन भाजी आणायला. तर भाजी बघा इथे पावट्याच्या शेंगा आणल्या, त्याच्या आता आमटी बनवायची आहे मला. तर 30 रुपयाच्या पावट्याच्या शेंगा, 30 रुपयाच्या वाटाण्याच्या शेंगा आणल्या. थोडीशी मला आज बरी वाटली भाजी, जास्त महाग नव्हती. गवारी आणली पावशेर, भेंडी पावशेर आणली, वांगी वगैरे असं आणलं 2-3 भाज्या. तर ते तसंच मी फ्रीजमध्ये ठेवते पिशवी सकट. आणि आता मला पावट्याची आमटी करायची होती, त्यामुळे घेतल्या पावट्याच्या शेंगा सोलायला.
हे कर. आई, आधीला हे करायला लागलं आता हे दोन.
ते शिकवलंय का काय शिकवलंय आज काय माहिती.
हे शिकवतात की रोज शिकवतात ना त्यांना. हे सगळी कंप्लीट झाल्यावर मग दुसरं ना.
बाबू काढतो ना हे इथं डब्ल्यू
इथं मारेल मग.
नाहीत मारत, काढ. आजच्या ॲबसेंटीचं, आज ॲबसेंट होता ना तू, आज हे डब्ल्यू शिकवलं असेल ना,
हे कर आणि हे कर. डब्ल्यू नाही, डब्ल्यू हे आहे.
मग काय, मग ते
दे
व्यवस्थित गाडीने जसं काढलंय तसं.
पिक्चर पाठवलं असतील.
पिक्चर नाही अजून पाठवले टीचरला, पिक्चर पाठवले ना मग पिक्चर काढायचे.
मग पाठवलं असतील. वॉच म्हणू मला येतं.
बाबू व्यवस्थित काढ, नाही तर मग मी आल्यावर माझं झाल्यावर काढूया. तर मोटर चालू होती, त्याच्यामुळे मोटरचा आवाज येत होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते. ते पावट्याच्या शेंगा मी सोलत होते. त्याच्यानंतर ह्या दोघांचं अभ्यासाचं वगैरे चाललेलं. तर 30 रुपयाच्या ह्या मी शेंगा आणलेल्या, कारण 20 रुपये पावशेर होत्या, पावशेरमध्ये काय जास्त दाणे निघत नाहीत पावट्याचे, त्याच्यामुळे मी 30च्या आणलेल्या, याच्यामध्ये होऊन जातं.
तर मग भाजी सगळी ठेवली, पावट्याच्या शेंगा निवडायला घेतल्या. तर आमच्या इथे एक चाचा राहतात, ते चाचा 2-3 वेळा सकाळीपासून आवाज देत होते आदिराजला नेहमीप्रमाणे, कारण त्यांचा दररोजच आहे, आले की आवाज देतात आधीला, खाल्लंस काय, जेवलास काय, असं काय विचारतात, त्यांचं चालू असतं. पण आज काय आदिराज आजारी असल्यामुळं त्यांना काय आवाज वगैरे त्याने दिला नाही आणि बाहेरसुद्धा गेला नाही. त्याच्यामुळे चाचा संध्याकाळी आले होते आणि विचारत होते की आधी कुठं आहे, आज काय मला दिसला नाही, बोलला नाही. मग त्याच्यानंतर मी म्हटलं की त्याला थोडा ताप आला आहे, त्याच्यामुळे तो आज काय बाहेर कुठं नाही गेलेला किंवा काय नाही. मग ते म्हणले मी थोड्या वेळाने येतो. त्याच्यावरून ते दुवा करतात, काहीतरी म्हणतात ते, मला नाही माहिती काय करतात ते. मग फुंकतात बघा असे ते, तुम्हाला माहीत असेल ना ते काय करतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर ते चाचा म्हटले की मी करतो, येतो म्हणून माझं नमाज वगैरे पाडून. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर हे मला म्हणत होते की काय हे असं, मला तर नाही, त्यांना अजिबात असं काय पटत नाही. तर म्हटलं जाऊ द्या ना, चाचांची त्यांची इच्छा आहे तर जाऊ दे म्हटलं, करू दे काय करायचं आहे त्यांना. तर नंतर चाचा आले होते आणि फक्त पाण्याची बॉटल म्हटले दे भरून. पाण्याची बॉटल मी दुकानातून आणून दिली त्यांना आणि ते करत होते त्यांचं चाललेलं. तोपर्यंत माझा इकडे आतमध्ये स्वयंपाक करायचा चाललेला. तर इथे एक चाचांना मी बघितलेलं, 1-2 जण किंवा बऱ्याच जणांनी त्यांच्याकडून असं काही तर काय करून घेतलेलं. आता कोणी मानतं कोणी नाही मानत त्याचा प्रश्न वेगळा आहे, आपण पण असं काय एवढं मानत नाही. पण म्हटलं जाऊ दे, चाचांची इच्छा आहे तर मग करू दे. म्हणजे असतं ना ते एकतर दररोज त्याला आवाज देत असतात, काय काय त्यांचं चाललेलं असतं, त्यांना आवडतात लहान मुलं. आणि मग त्यांची इच्छा होती तर मी म्हटलं जाऊ दे, ह्यांना म्हटलं जाऊ दे करू दे त्यांना. तर नंतर मग कालवण वगैरे माझं मी केलं, भाकरी केल्या. त्याच्यानंतर बघा किचन क्लीन केलं आणि भांडी घासणार होते, पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की म्हटलं आपण पण घरी त्याची नजर काढूया, कारण परवा आम्ही बाहेर गेल्यामुळे जरा वातावरणात वगैरे चेंज झालेलं, त्याच्यामुळे त्याला ताप वगैरे येत असणार. तरी पण आपण कसं म्हणतो दवाखान्यात नेलं तरी आपण नजर वगैरे घरच्या घरचं जे असतं ते करतो. मग त्या पद्धतीने मी पण नजर काढायचं ठरवलं. आणि नजर काढायची कशी काय ते मला पण एवढं नाही माहिती, मी पण नाही कधी काढलेली, कशाने काढतात काय, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने काढत असतं. तर मग मी परात ठेवलेली त्यासाठीच भाकरी झाल्यानंतर, की म्हटलं त्याची जी जाळ वगैरे करून बघा काढतात नजर, त्या पद्धतीने काढायची. पण मग नक्की मलाच माहीत नव्हतं की ती कशी काढतात काय काढतात. मग मी ठरवलं की राहू दे आपलं साधेच पद्धतीने मीठ मोहरीने काढूया. मग ह्यांना मी म्हटलं की घरी आपण मी त्याची नजर काढू का, ते म्हटले काढ. आणि असं म्हणतात की आईची म्हणजे आईने मुलाची नजर काढलेली ती निघत नाही, म्हणजे दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीनं काढावी लागती नजर, आईनं काढलेली नजर निघत नाही. पण आपल्याकडे तसं दुसरं कोणी अवेलेबल पण नाही आहे, कोणच नाही आहे, त्याच्यामुळे कुणाला आपण सांगणार ना की नजर वगैरे काढा. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे मीच काढेल. म्हणजे नजर निघाली तर निघाली, नाही तर नाही, पण आपण ट्राय तर करायला पाहिजे. मग त्याची नजर काढायला मी त्याला बोलवलं. तो काय येत नव्हता चाचांसमोर, पण तो उभा राहत नव्हता. त्याला वाटलं काहीतरी वेगळंच करतायत. नंतर त्याला खूप फोर्स केल्यानंतर तो चाचांसमोर उभा राहिलेला. तर त्याची मीठ मोहरीनं मी नजर काढली आणि मला माहीत पण नव्हतं नजर काढताना काय बोलतात वगैरे. थोडंसं माहीत होतं, पण मी तरी पण मोबाईलला एकदा बघितलं काय म्हणतात वगैरे. आणि त्याच्यानंतर त्या पद्धतीने जसं मोबाईलमध्ये दाखवलं होतं, सांगितलं होतं, त्या पद्धतीने मीठ मोहरीनं काढली. मीठ पण मोठं लागतं, पण मोठं मीठ नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे छोट्या मिठानंच काढली. तर गावाकडं कसं आपण विस्तवात वगैरे चुलीत टाकलं की बरोबर ते जळून जातं सगळं. आणि इथं कसं हा प्रॉब्लेमच आहे, गॅसवर टाकलं तर सगळं खाली पडणार, ते व्यवस्थित जळणार नाही. तर तरी पण मग मी तवा ठेवला, तव्यावरती ते टाकलं नजर काढलेलं आणि म्हटलं जाळून द्यावं ते. तर किती वेळ मी ठेवलं गॅसवरती, पण ते काय जळालंच नाही. शेवटी म्हणतो ना आपण त्याची राख लावायची असते, तशी राख लावायला काय झालीच नाही, एवढं ते जळालंच नाही. गावात चुलीत टाकलं की बरोबर त्याची राख होऊन जाते आणि ती लावता पण येते. मग मी असंच ते ठेवलं, जोपर्यंत म्हणलं जळल तेवढं जळल. गॅस भरपूर वेळ चालू ठेवलेला, पण ते काय शेवटपर्यंत जळालं नाही. अशी राख होईपर्यंत तर ते जळालंच नाही. तर काय झालं, नंतर जेवण वगैरे आमचं झालं, अभ्यास वगैरे घेतला आराध्याचा आणि पिक्चर लावलेला आहे नाही. तर आता यांना काय झालं काय माहिती, डेली एक पिक्चर लावतातच, मराठी नाही तर मग हिंदी. मग असं होतं की पिक्चर बघत बसायचं बसायचं आणि उठूशीच वाटत नाही, पुढं काय होईल पुढं काय होईल असं होतं. आणि इकडं भांडी राहून जातात माझी, ह्यांना तर काय काम नसतं, माझंच काम असतं. मी अंथरूण वगैरे पिक्चर बघत बघत करते झाडू वगैरे, पण भांडी घासायचं मनच होत नाही, पिक्चरवर सारखं लक्ष जातं. तर भांडी तर एवढी नव्हती बरं का, हे म्हणले आज एवढी भांडी नाही तुला बरं आहे, आज लय भांडी नाहीत. नंतर बघितलं सगळं मोकळी वगैरे भांडी केली, तर बघा पूर्ण किचन भरलं, एवढी भांडी होती. तर कशी काय भांडी एवढी निघतात काय माहिती, पहिल्यांदा तर एवढी दिसली नाही. स्वयंपाकाची पण होती, कारण स्वयंपाकाची घास थोडीच होती, घासणार होते तेवढ्यात मग आराध्या म्हणली माझा अभ्यास घे, त्याच्यामुळे तिचा अभ्यास घ्यायला गेले. आणि मग एवढी भांडी वाढली, किचन वगैरे क्लीन केलं, भांडी घासून घेतली सगळी. तर भांडी किचनमध्येच ठेवलेत आणि नेमकं कामात काम वाढतं, उशीर झाला की असंच होतं. पाणी नव्हतं म्हणजे पिण्यासाठी, आत्ताच्या पुरतं होतं, सकाळच्याला नव्हतं म्हटलं. परत मग कळशी भरायला ठेवली मी. आणि प्यायच्या नळाला ना आत्ता बघा 10-11 वाजलेत, आत्तापासून जे पाणी असतं ते पहाटेच्या 7-8 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत असतंच असतं पाणी आणि खूप फास्ट असतं पाणी. आत्ता तरी स्लो आहे थोडं, पण नंतर नंतर रात्रीचं 1-2 वाजता एवढं फास्ट असतं, मोटर लावायची पण गरज नाही लागत, एवढं फास्ट पाणी येतं. तर पाणी असतं, पाण्याचा एवढा काही इथं प्रॉब्लेम नाही आहे, पण कधी कधी होतो तेव्हा रिक्षा वगैरे सांगून जाते की जेव्हा पाणी येणार नसेल तेव्हा भरून ठेवावं लागतं, नाहीतर मग तसा एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे, इथं कंटिन्यूस पाणी असतं, कधी कधी प्रॉब्लेम होतो. तर इथे कळशी वगैरे मला धुवून मी पिण्यासाठी तापवायला ठेवायची होती आणि प्लस सकाळच्या भाजीसाठी मी भेंडी म्हटलं करावी. मग भेंडी मी आदल्या दिवशीच रात्री धुवून वगैरे ठेवते नेहमीप्रमाणे, म्हणजे सकाळपर्यंत सुकून जाते, सकाळी धुवायचं वगैरे काही टेन्शन राहत नाही. काही काही कसं धुतात आणि कपड्याने पुसून घेतात, तसं मग करण्यापेक्षा रात्रीचंच मी धुवून ठेवते आणि मग सकाळपर्यंत व्यवस्थित नितळून सुकून जाते. सकाळी उठल्या डब्यासाठी मग लगेच कटिंग करायला पण आपल्याला इझी पडतं. ती भेंडी एक मला ही करून ठेवली आणि जे माझं रोजचं काम आहे बदाम वगैरे भिजत घालायचं ते एक भिजत घातलं. तर एकच काम नसतं आपल्याला किचनमध्ये, बरीच अशी कामं करावी लागतात, सगळं काय दाखवता येत नाही. तर बघा काम वगैरे झालं, मी चेंज वगैरे केलं, पाणी इथे तापतंय. तर मी परवा कुठे गेलेले हे तुम्हाला आता मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा इथे माझ्या डोळ्यामध्ये काजळ अजूनही थोडं थोडं दिसत असेल, थोडंसं मेकअप केल्यासारखा चेहरा दिसत असेल. तर मी परवा कुठे गेलेले हे आता तुम्हाला मी सांगते. तर ज्या दिवशी आषाढी एकादशी होती त्या दिवशी आमचं ठरलं, अचानक ठरलं की फोटोशूट करायचं. याच्या आधी आमचं बोलणं वगैरे झालेलं, पण डेट आम्ही फिक्स केली नव्हती कोणत्या दिवशी कधी करायचं ते. पण यांना सुट्टी होती, माझ्या मुलांना पण सुट्टी होती, त्याच्यामुळे मी म्हटलं की आजच्या दिवशी केलं तर बेस्ट होईल. मला याच्या आधी एक्सपिरियन्स नाही आहे, मी कधीच फोटोशूट वगैरे केलेलं नव्हतं. पहिलंच माझं लाईफमधलं पहिलंच फोटोशूट होतं हे. आणि या मॅडम होत्या, त्यांचं रे मेकअप स्टुडिओ म्हणून ऐरोलीमध्ये पार्लर आहे, तिथे त्यांनी मला बोलवलं होतं. तर 2 वाजता मला त्यांनी बोलवलेलं, आमचं 4 वाजताचं फोटोशूट होतं. तर मग मी त्याप्रमाणे गेले. त्याच्यानंतर बघा आदिराज आणि त्याचे पप्पा बाहेर होते, आराध्याला घेऊन मी तेव्हा आतमध्ये बसले होते. त्यांनी माझा मेकअप केला. नॉर्मल फोटोशूट होता त्याच्यामुळे नॉर्मलच मेकअप करायचा होता. आय मेकअप वगैरे त्यांनी केल्यानंतर मी साडी वगैरे वेअर केली. आणि आता प्रश्न होता हेअरस्टाईल करायचा, पण काय झालेलं, मी केस वगैरे धुवून गेलेली, पण माझ्या केसामध्ये राहिलेलं ऑइल, त्याच्यामुळे त्यांना काय कोणती हेअरस्टाईल वगैरे करता येत नव्हती. पूर्ण चपचपीत झालेली केस. आणि त्यांनी खूप प्रयत्न केला मशीनने वगैरे हे करायचा, पण त्याच्यामधलं ऑइल काय लवकर निघत नव्हतं आणि त्यामुळे फायनल आम्ही मोकळेच केस असेच ठेवायचे ठरवलं. त्या म्हटलं राहू दे मग असंच. आणि खूप छान त्यांचा स्वभाव होता, खूप मस्त. त्यांनी पहिल्यांदाच आम्ही भेटलेलो, पण असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा भेटलो आहे. खूप छान बोलायला वगैरे मस्त, मेकअप तर खूप छान केलेला. तर फोटोशूट करताना व्हिडिओ काय मला काढता आला नाही. मी यांना सांगितलेलं की तुम्ही व्हिडिओ काढा, यांनी काय काढला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काय दाखवता येणार नाही फोटोशूट वगैरे कसं झालं. पण 1-2 फोटो मी तुम्हाला दाखवते त्याच्यामधले, कसे वाटतायत नक्की सांगा, माझा लुक कसा वाटतोय नक्की सांगा. आणि खूप सारे फोटो आणि व्हिडिओ बघण्यासाठी मला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तोपर्यंत बाय बाय.